धर्मवीर संभाजी तलावातून थेट विजापूर रोड रस्त्यावर आलेल्या कासवाला वन्यजीव प्रेमींनी पुन्हा तलावात सोडून जीवदान दिलं.
संभाजी तलाव शेजारच्या विजापूर रोडच्या एका बाजूला पहाटे 5:30 वाजता एक कासव आढळून आलं. विजापूर रोड परिसरात राहणारे सचिन पाटील यांनी वन्यजीव प्रेमी संस्था सदस्य प्रवीण जेऊरे यांना फोनवरून कासव असल्याची माहिती दिली. तात्काळ घटनास्थळी वन्यजीव प्रेमी सदस्य प्रवीण जेऊरे येऊन पोहोचले. त्या ठिकाणी रोडवरची पाहणी केली असता खरंच एका बाजूला कासव आढळून आलं. दरम्यान कासव एवढ्या वाहनातून वाचून कसकाय वर आलं हा एक अचंबित करणाराच प्रश्न होता. रात्रीच्या वेळी वाहनांच्या दिव्यांचे लाईट चमकतात, त्यामुळे कासव अचंबित होऊन तलावाच्या पाण्याच्या बाहेर आला असावं. रोडवरून प्रवास करताना या कासवावरून कोणतीही गाडी गेली नाही हे नशीबच म्हणायचं. दरम्यान कासव हा एक उभयचर प्राणी आहे. कासवांचं आयुष्य 150 वर्षांपेक्षा जास्त असतं. कासव हा जैव साखळीतील एक महत्त्वाचा घटक आहे. दरम्यान कंबर तलावमध्ये अनेक जलचर प्राण्यांचं वास्तव्य आहे. त्यामध्ये सॉफ्ट शेल कासवांची नोंद ही पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे. दरम्यान या कासवाला ताब्यात घेण्यात आलं असून कासवाचं महत्त्व जाणून तात्काळ घटनेची माहिती वन विभागाला कळवण्यात आली. यावेळी प्रवीण जेवरे, तेजस मेत्रे, संकेत माने, विनायक बेरे तसंच वन विभागाच्या वनसंरक्षक शुभांगी कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली कासवाला संभाजी तलावाच्या पाण्यात सोडण्यात आलं.